या महाराष्ट्राचे महसूल मंत्री आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब, जो महसूलचा सप्ताह राज्यभर चालू आहे त्याचा समारोप जिल्ह्याचा अंबड शहरामध्ये होत आहे. प्रथम मी आदरणीय महसूल मंत्री बावनकुळे सरांचं मनापासून अभिनंदन करतो की बदनापूर अंबड विधानसभेचा आमदार म्हणून आणि भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष म्हणून मी त्यांचं स्वागत करतो. अंबड शहरामध्ये प्रथमच महसूल मंत्री म्हणून कोणीच आतापर्यंत आलं नाही, पण आदरणीय महसूल मंत्री बावनकुळे साहेब येत आहे, त्यांचं मी स्वागत करतो. ते महसूल सप्त्याचा समारोप इथं करतील, त्यानंतर ते जिल्हाधिकारी कार्यालयात जातील, तिथे जनता दरबार घेईल, तिथे पत्रकार परिषद होईल, त्यानंतर ते पार्टी कार्यालयात जाणार, काही जिल्हाधिकारी कार्यालयात तिथेही काही मिटिंगा होत्या ना, आणि आमच्याही पार्टी कार्यालयात काही भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा कार्यालयात तिथेही कार्यकर्त्याशी हितगुज करणार आहे, चर्चाही करणार आहे. त्यानंतर ते
आमदार म्हणून आपल्या काय मागणी असेल?
मतदारसंघाच्या विकासाच्या बाबतीत मी आता दोन चार मागण्या सांगितल्या
कुठल्या कुठल्या असतात?
की अंबड शहराला पाण्याची योजना मंजूर झाली पाहिजे. अंबड महसूल जे मंडळ झाले म्हणजे ज्या शेतकऱ्याचं अनुदान पडलं नाही खात्यात ते पैसे आले पाहिजे. पण मदत व पुनर्वसन मंत्रालयात ते असतो, पण यांच्यात यांनाही आपण बोलणार की फळबागाचे पैसे असतील, विम्याचे काही अनुदानचे पैसे असतील, त्या येतील. अशा मागण्या आहेत शहराच्या दृष्टीने.
रोजगाराच्या हिताची काही मोठी घोषणा होण्याची शक्यता आहे?
मोठी घोषणा करायचं असता अंबड तालुक्याला एकच मोठी घोषणा होऊ शकते आपल्या विधानसभेत की पाणीच्या पाईपलाईनची शहराच्या आणि तालुक्याला जर सुजलाम सुफलाम करायचं असेल तर जायकवाडीतून पाणी या तालुक्याला मिळालं पाहिजे. याच्यापेक्षा दुसरी घोषणा काय?
महसूल सप्ताह व छत्रपती शिवाजी महाराज राजस्व अभियान सांगता या कार्यक्रमानिमित्त महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री माननीय नामदार श्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे जालना व अंबड नगरीमध्ये हार्दिक स्वागत. शुभेच्छुक आमदार नारायण तिलकचंद कुचे, जिल्हा अध्यक्ष भाजपा ग्रामीण जालना. अंबड येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सभागृहात मत्स्योदरी देवी मंदिर येथे कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. शुक्रवार दिनांक आठ आठ दोन हजार पंचवीस रोजी साडे अकरा वाजता या कार्यक्रमासाठी भाजपाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन आमदार नारायण कुचे यांनी केले. स्वागतोत्सुक भारतीय जनता पार्टी जालना ग्रामीण.